नमस्कार मंडळी, मी Pallavi Shelar स्वागत करत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज मी तुमच्यासोबत
तर मित्रांनो, तेच तेच छोले भटुरे खाऊन कंटाळा आला असेल तर आज मी तुमच्यासोबत अगदी सोप्या पद्धतीने काळ्या चण्याची भाजी आणि मैद्याच्या पुऱ्या कशा बनवायच्या तेच सांगणार आहे. काही लोकांचा भटुरा हा फुलत नाही, त्यामुळे तुम्ही पिठामध्ये दही वगैरे अनेक प्रकारे त्यामध्ये तुम्ही एक्सपेरिमेंट करतात आणि जे व्हायचं ते होतं. त्यामुळे ना आज मी तुमच्यासोबत सोप्यात सोपी चना मसाला भाजीही दाखवणार आहे आणि त्यासोबत भटुऱ्यासारखे फुलणाऱ्या पुऱ्यासुद्धा दाखवणार आहे, त्याही मैद्याच्या पिठाच्या. तर त्या कशा बनवायच्या तेच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, मी येथे ना एक वाटी भरून देशी चणे घेतलेले आहे. जे काळे चणे असतात आपले तेच घ्यायचे आहे. तर हे चणे भिजवण्यासाठी एक महत्त्वपूर्ण ट्रिक मी तुम्हाला सांगते. रात्रभरासाठी जर तुम्ही चणे भिजवणार असाल तर एक ग्लास भरून गरम पाणी करायचं, कडकडीत गरम पाणी घ्यायचं आणि त्यामध्ये हे चणे टाकून द्यायचे आणि रात्रभरासाठी प्लेट झाकून ठेवायची आहे. आणि सकाळी उठून बघू शकता अतिशय टम्म हे चणे फुलतात, एकही चणा याच्यामध्ये बसलेला नसतो. तर अशा पद्धतीने आपल्याला हे चणे 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. आता 2 ते 3 पाण्याने मी स्वच्छ धुवून घेतलेले आहे. आता कुकरमध्ये हे चणे ॲड करणार आहे. तर कंप्लीट यामध्ये मी एक तांब्या भरून पाणी वापरलेलं आहे एक वाटीसाठी. तुम्ही जास्त कमी करू शकतात, पण याच्यातलं जे पाणी ना ते मी आपल्या ग्रेव्ही म्हणून आपल्या भाजीमध्ये ॲड करणार आहे. या पाण्याने ना एक पोषक तत्व मिळतं आणि भाजीची चव छान होते. आता आहे ना कुकर लावून घेऊया आणि कुकरच्या 5 ते 6 शिट्ट्या आपल्याला इथे काढून घ्यायच्या आहे. चला आता पुढच्या प्रोसेसकडे वळूया. तर काळ्या मसाल्यांमध्ये एक कांदा घेतलेला आहे, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या, अर्धी वाटी खोबऱ्याची आणि कोथिंबीर घेतलेली आहे. कुकरला 5 शिट्ट्या काढून घेतलेल्या आहे. चणेसुद्धा छान असे शिजले गेलेले आहे आणि तुम्ही जे बघू शकतात चण्याचं जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते सुद्धा मी येथे ठेवणार आहे. तर चणे व्यवस्थित असे थंड करून घेतलेले आहे आणि बघा इतके सॉफ्ट हे चणे झालेले आहे. 5 ते 6 शिट्ट्या काढून घ्यायच्या. तर अर्धी वाटी मी खोबरं घेतलेलं आहे. खोबऱ्याचे मी इथे काप करून घेतलेले आहे. व्यवस्थित पद्धतीने भाजून घ्यायचे आहे. खोबरं भाजत आल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा तेल वापरायचं आहे आणि तेलामध्ये छान असं खोबरं आहे ना भाजून घ्यायचं आहे. मित्रांनो, आजचा मसाला थोडा वेगळा असणार आहे, मी तुम्हाला पुढे सांगतेच कशा पद्धतीने. तर छान असं आहे ना काळसर रंगावर आपल्याला खोबरं भाजून घ्यायचं आहे. आता यामध्ये तर उभा चिरलेला कांदासुद्धा वापरायचा आहे. जसं आपण भजीसाठी कांदा चिरतो अगदी तसा कांदा इथे बारीक चिरून घ्यायचा आहे आणि हा कांदासुद्धा व्यवस्थित पद्धतीने आपल्याला परतून घ्यायचा आहे. मित्रांनो, एक महत्त्वपूर्ण टीप तुमच्यासाठी, आपण इथे काळा मसाला बनवणार आहोत तर या मसाल्याला छान अशी चव येण्यासाठी जे कांदे आहे ते आपल्याला थोडेसे ना लालसर कलरवर तळून घ्यायची आहे. तुम्ही कांदा तळूनही घेऊ शकतात. कांदा तळल्यामुळे ग्रेव्हीला खूप छान अशी टेस्ट येते आणि अतिशय रिच ही चव आपल्या भाजीला निर्माण होते. त्यामुळे ना कांदा छान असा आहे ना तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. जर तुम्ही तव्यावर करणार असाल तर 2 ते 3 पळी तेल ॲड करू शकतात आणि मस्त असा कांदा आहे ना लालसर कलरवर येऊ द्यायचा आहे. जेवढा तुम्ही ब्राऊन कांदा करणार तेवढी तुमची भाजीची ग्रेव्ही इतकी सुरेख होते की तुम्हाला कुठल्याही प्रकारचं ॲडिशनल पीठ वगैरे इथे लावायची गरज नसते. ही सर्वात महत्त्वाची ट्रिक आहे या काळ्या चण्याच्या मसाल्यामध्ये, लक्षात घ्या. तर बघा, मी आता यामध्ये 2 पळी तेल वापरलेलं आहे आणि कांदा व्यवस्थित पद्धतीने फ्राय करून घेणार आहे. येथे कांदा आपला छान असा तळला गेलेला आहे. मित्रांनो, बिर्याणीला जसा आपण कांदा तळून ठेवतो अगदी तसा तळून जरी ठेवला तुम्ही आणि या ग्रेव्हीमध्ये जर ॲड केला तरी याची ग्रेव्ही ना खूप छान होते, हे लक्षात घ्या. अतिशय सिंपल पद्धतीने मी तुम्हाला इथे भाजी दाखवणार आहे. खूप जास्त मसाले पण वापरायचे नाही, पण तुमची जी भाजीची जी ग्रेव्ही असेल ना ती खूप छान लागेल, हे लक्षात घ्या. आता यामध्ये ना 2 चमचे मी तीळ वापरलेली आहे. तीळ इथे 2 ते 3 मिनटं आपल्याला फक्त परतून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम मी आता बंद केलेली आहे. अशा पद्धतीने आपली तीळसुद्धा भाजल्या गेलेली आहे. आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर संपूर्ण मसाल्याचं साहित्य आपण भाजून घेतलेलं आहे. यामध्ये कोथिंबीर आणि लसणाच्या पाकळ्या ॲड केलेल्या आहे. आता मिक्सरला हे वाटण आपल्याला लावून घ्यायचं आहे आणि खूप जास्त बारीक असं आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे. तर मी इथे पाणी ॲड करून व्यवस्थित पद्धतीने मिक्सरला हे वाटण करून घेतलेलं आहे. इथे आपल्याला जाडसर वगैरे नाही ठेवायचं आहे, लक्षात घ्या, किंवा असं रबरबीत पण नाही ठेवायचं आहे. जेवढं होईल तुमच्याकडून थोडं थोडं पाणी घालून हे फाईंड असं पेस्ट करून घ्यायची आहे. या रेसिपीमध्ये हा मसालाच खूप महत्त्वाचा आहे, लक्षात घ्या. आता कढईमध्ये मी 4 पळी तेल वापरणार आहे. तर सुरुवातीला मी 3 पळी वापरलेली आहे, नंतर एक एक्स्ट्राची आपण टाकणार आहोत. आता यामध्ये 5 लवंगा घेतलेल्या आहे, एक मोठी अशी काळी इलायची घेतलेली आहे, त्यानंतर एक छोटी इलायची हिरवी, 5 काळी मिरी घ्यायची आहे, त्यानंतर एक अर्धा तुकडा तेजपत्त्याचा घ्यायचा आहे. व्यवस्थित पद्धतीने आता हे तेलामध्ये तळू द्यायचं आहे. आता गरम तेलामध्ये आपल्याला कढीपत्त्याची पानं ॲड करायची आहे. कढीपत्त्याची फोडणी दिल्यानंतर यामध्ये आपण जो मसाला मिक्सरला वाटण करून ठेवलेला होता तो ॲड करून घेणार आहोत. तर मित्रांनो, येथे आपण ऑलरेडी कांदा खूप जास्त तळून घेतलेला आहे. 5 ते 10 मिनटं आपल्याला हा मसाला छान असं तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. खूप जास्त आपल्याला इथे आता भाजायची गरज नाही आहे, लक्षात घ्या. पण थोडंसं पाणी ॲड करून आपल्याला हा मसाल्याला तेल सुटेपर्यंत पुन्हा एकदा भाजून घ्यायचा आहे, लक्षात घ्या. जेणेकरून ना मसाला पूर्णपणे जो आपला मसाल्याचा अर्क असतो किंवा जी चव असते ती मेंटेन होते आणि मसाला तेल पण सोडतो, पाणी पण सोडतो, त्यामुळे ना मसाला व्यवस्थित पद्धतीने करून घ्यायचा. आता हा मसाला तयार झालेला आहे. आता घरगुती मसाले सांगते. एक मोठा असा चमचा धने जिरे पावडर, मीठ, हळद, लाल तिखट आणि घरचाच काळा कांदा लसूण मसाला घेतलेला आहे. अशा पद्धतीने 5 ते 6 इन्ग्रेडियंट घरातूनच मी ॲड केलेले आहे. खूप जास्त मसालेसुद्धा मी येथे वापरलेले नाही, तरीसुद्धा ही भाजी अतिशय चविष्ट होते. आता संपूर्ण मसाले मिक्स करून घ्यायचे आहे आणि छान असे तेल सुटेपर्यंत एकदा परतून घ्यायचे आहे. तर येथे आपले मसाला छान असा भाजला गेलेला आहे, तेलही सुटलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता जे आपण छोले बाजूला शिजवून ठेवलेले होते ते ॲड करून घेणार आहोत आणि छोले एकदा मिक्स करून घ्यायचे आहे. तर छोलेसुद्धा आपल्याला ना तेलाच्या फोडणीमध्ये व्यवस्थित असे परतून घ्यायचे आहे, जेणेकरून छोलेसुद्धा त्याचा एक रंग सोडतो आणि कलरही सोडतो, त्यातल्या त्यात चवही सोडतो. इतका सुरेख पद्धतीने हा छोले मसाले झालेला आहे. मित्रांनो, तुम्ही अशा पद्धतीने सुद्धा चपातीसोबत, भाकरीसोबत खाऊ शकता किंवा पुरीसोबत सर्व करू शकतात. पण मी 2 ते 3 मिनटं आता या छोलेला ह्याच पद्धतीने एक अशी वाफ देऊन घेणार आहे, जेणेकरून छोलेमध्ये तो मसाला उतरतो आणि तेलही सुटतं. बघा, अशा पद्धतीने आपला छोल्याचा मसाला तयार झालेला आहे. तर इथे मी हिंग तेलामध्ये फोडणी देताना विसरले होते, तर तुम्ही साईडला अशी हिंग ॲड करून घ्यायची आहे. अजूनही आपला मसाला फ्राय होत आहे, त्यामुळे तेलामध्ये मी हिंग मागून ॲड केलेली आहे. तुम्ही सुरुवातीला तेलाच्या फोडणीमध्येच ॲड करा. तर आता हे संपूर्ण मिक्स केलेलं आहे. जे आपण छोलेचं पाणी साईडला करून ठेवलेलं होतं ते ॲड करून घ्यायचं आहे आणि तुमची क्वांटिटी असेल ना त्यानुसार तुम्ही यामध्ये गरम पाणी वापरायचं आहे. गरम पाण्यामुळे भाजीही छान होते आणि भाजीला जो कट येणार असतो तो गरम पाण्याने असा मोकळा होतो आणि छान असा कटही निर्माण होतो. त्यामुळे ना भाजीमध्ये तुम्ही गरम पाणी अवश्य घाला. आता मी जे आपण छोल्यातलं जे आपलं पाणी उरलेलं होतं ते ॲड केलेलं आहे आणि गरम पाणी वापरलेलं आहे. तुमची क्वांटिटी असेल ना त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी ॲडजस्ट करू शकता. तर मी येथे ना 2 ग्लास भरून पाणी वापरलेलं आहे. येथे आपल्याला भाजीला 3 उकळी येईपर्यंत व्यवस्थित पद्धतीने स्लो गॅसवर भाजी होऊ द्यायची आहे. येथे आपल्याला एक प्लेट किंवा झाकण जे असेल ते ॲड करायचं आहे आणि वाफ जायला जागा ठेवायची आहे. तर 15 ते 20 मिनिटांनंतर व्यवस्थित पद्धतीने भाजीला ना उकळी आलेली आहे. 1 ते 2 उकळी आल्यानंतर तुम्ही भाजी एकदा पुन्हा मिक्स करू शकता. तर आता इथे पहिली उकळी आलेली आहे. आणखी 15 ते 20 मिनटं मी अशाच पद्धतीने ही भाजी होऊ देणार आहे. पुन्हा यावर झाकण ॲड करून ठेवणार आहे. तुम्ही बघू शकता मस्त असा कटही सुटलेला आहे. तर आणखी 15 ते 20 मिनिटांनंतर मी भाजी चेक करणार आहे. त्यानंतर यामध्ये गरम मसाला जो तुमच्याकडे अवेलेबल असेल तो तुम्ही यामध्ये 1 चमचा भरून वापरायचा आहे आणि एकदा मिक्स करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आता 15 ते 20 मिनिटं ही भाजी छान पद्धतीने होऊ द्यायची आहे.
तर मित्रांनो, 15 ते 20 मिनिटांनंतर झाकण बाजूला करून घेऊया. तर तुम्ही बघू शकता किती मस्त अशी कटही आलेला आहे आणि भाजीसुद्धा घट्टसर झालेली आहे. अशा पद्धतीने तुम्ही ना छोल्याची भाजी बनवू शकतात. आणि तुम्हाला जर ॲडिशनल काळा मसाला जर जास्त प्रमाणात वापरायचा असेल तर तुम्ही चमचमीतसुद्धा ही भाजी बनवू शकतात, पण मी सिंपल अशी बनवलेली आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला पुरीचं पीठ मळून घ्यायचं आहे. तर 1 वाटी मी इथे मैदा घेतलेला आहे, तो छान असा चाळून घ्यायचा आहे चाळणीने. तर यामध्ये चवीपुरतं मीठ वापरलेलं आहे आणि 1 चमचा भरून तेल वापरलेलं आहे. आता संपूर्ण गोष्टी व्यवस्थित पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. ज्या वाटीने पीठ घेतलं आहे त्याच वाटीने मी येथे पाणी घेतलेलं आहे. कंप्लीट आपल्याला अर्धी वाटी येथे पाणी लागलेलं आहे. व्यवस्थित पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. डो आपल्याला जास्त टाईटही नाही, जास्त सैलसरही नाही, असा मध्यम प्रकारे आपल्याला इथे डो मळून घ्यायचा आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्या पद्धतीने मी तुम्हाला पुढे दाखवते. आणि तेल पाणी लावून छान असा ना हा डो मळून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता अतिशय सैलसर हा डो झालेला आहे. आणि सैलसर का मळायचा तेही सांगते, जेणेकरून आपले जे पुरी असते ना ती छान अशी भटुऱ्यासारखी फुलून येते. तर बघा अशा पद्धतीने थोडंसं तेल लावायचं आणि व्यवस्थित पद्धतीने पीठ नरम असं मळून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, आपली चमचमीत अशी चना मसाल्याची भाजी तयार झालेली आहे. तुम्ही यामध्ये ॲडिशनल जे मसाले मी वापरलेले आहेत त्याच्यातच ही भाजी एवढी सुरेख होते, मी तुम्हाला शब्दात सांगू शकत नाही. हॉटेलच्या भाजीलासुद्धा ही भाजी मागे टाकते, एवढी चविष्ट ही भाजी होते. आणि यासोबत आहे ना गरम अशा पुऱ्या, तर इतक्या सुंदर पद्धतीने ही भाजी झालेली आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल आणि तुम्ही याच पद्धतीने करणार हे मात्र नक्की. आता मी पुढच्या प्रोसेसकडे वळणार आहे. तर जी आपण मैद्याची कणिक मळून ठेवलेली होती ती व्यवस्थित पद्धतीने मिक्स करायची आहे आणि थोडंसं पीठ लावून तिला थोडं नॉर्मल असं घट्ट करून घ्यायची आहे, कारण की 2 ते 3 मिनिटातच ही छान अशी ना सैलसर होऊन जाते. आपण जास्त हिला घट्ट केलेली नव्हती, त्यामुळे थोडं 2 ते 3 मिनटं आपल्याला व्यवस्थित पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. कणिक छान अशी घट्टसर करून घ्यायची आहे. आता याचे ना एक लिंबूच्या शेपमध्ये गोळे करायचे आहे आणि आता याच्या आपण पुऱ्या लाटून घेणार आहोत. तर पिठाला दोन्ही साईडने छान असं पीठ लावून घेतलेलं आहे आणि याचे पुरीच्या शेपमध्ये जाडसर अशा पुऱ्या लाटून घ्यायच्या आहे. तर मित्रांनो, एक महत्त्वपूर्ण ट्रिक, तुम्ही ज्यावेळेस भटुरे बनवतात तर त्याच्यामध्ये दही वगैरे बऱ्याच गोष्टी ॲड करतात. तर अशा पद्धतीने पीठ मळालं आणि जर तुम्ही वाटलंच मुलांना की भटुरा द्यायचा आहे तर तुम्ही अशा पद्धतीने सुद्धा पुऱ्या तयार करून देऊ शकतात. खूप छान होतात आणि इतक्या सुंदर पद्धतीने फुलतात, मी तुम्हाला शब्दात सांगू शकत नाही. मी तुम्हाला पुढे दाखवतेच की कशा पद्धतीने ह्या पुऱ्या फुलतात. आता कडकडीत गरम असं तेल करून घ्यायचं आहे आणि गरम तेलामध्ये या पुऱ्या सोडायच्या आहे. तेलाचं टेम्परेचर अजिबात नॉर्मल राहायला नको हे लक्षात घ्या. हाय टेम्परेचरवर आपल्याला ह्या पुऱ्या व्यवस्थित पद्धतीने तळून घ्यायच्या आहे. तर मित्रांनो, भटुरा खाण्यापेक्षा जर तुम्ही अशा पद्धतीने जर पुरी बनवली आणि एक नॉर्मल डिश जर मुलांना दिली तरी चालते, कारण की मैद्यामध्ये अनेक प्रकारच्या गोष्टी तुम्ही ॲड करतात भटुऱ्यांमध्ये.
तर दही, रवा, ईस्ट न वापरता तर तुम्ही अशा पद्धतीने अगदी झटकीपट तुम्ही मैद्याच्या पुऱ्यासुद्धा बनवू शकतात आणि ही छोलेची रेसिपी अतिशय सोप्या पद्धतीने होऊन जाते आणि जास्त वेळही लागत नाही. इतक्या सुंदर पद्धतीने या पुऱ्या फुललेल्या आहे बघा आणि पीठही फर्मेंट करायचं काम राहत नाही. किती सुंदर पद्धतीने ही पुरी फुलल्या गेलेली आहे, मी तुम्हाला शब्दात सांगू शकत नाही. बघा, अशी भटुऱ्यासारखी टम अशी फुललेली पुरी आणि त्यासोबत भाजी अतिशय सुंदर पद्धतीने होते आणि तुम्ही अजिबात भटुरा विसरूनच जाल, इतकी सुंदर ही पुरी होती. आता सेकंड बॅच मी तयार करून घेणार आहे. मित्रांनो, झटपट असे देशी चण्याची भाजी आणि त्यासोबत भटुऱ्यासारखे फुललेली अशा मैद्याच्या पुऱ्या, अजिबात तुम्हाला वेळ लागत नाही आणि मुलंसुद्धा पटपट खातात. इतकी चविष्ट ही भाजी होते आणि त्यासोबत भटुऱ्यासारखी अशी मैद्याची पुरी. तर व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त राहा, स्वस्त राहा आणि खात राहा.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. रामकृष्ण हरी.